नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
प्रस्तावित नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गाला जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी विरोध केला असला तरी शासनाने भूसंपादनाच्या हालचाली सुरू केल्या आहेत. हा महामार्ग जात असलेल्या मिरज, कवठेमहांकाळ, तासगाव आणि खानापूर तालुक्यांसाठी भूसंपादन अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. तसेच राजपत्र गुरुवारी जारी केले. मिरज, तासगाव आणि कवठेमहांकाळ तालुक्यातील भूसंपादनासाठी मिरजेचे प्रांताधिकारी काम पाहतील. खानापूर तालुक्यासाठी आटपाडीचे प्रांताधिकारी भूसंपादन अधिकारी म्हणून काम पाहणार आहेत. 7 मार्चपासूनच त्यांची नियुक्ती झाल्याचे राजपत्रात स्पष्ट करण्यात आले आहे. महामार्गासाठी संपादित केल्या जाणाऱ्या जमिनींचे मूल्यांकन निश्चित करण्याची जबाबदारी या अधिकाऱ्यांवर असेल. शासनाने निर्धारित केलेल्या गुणांकनानुसार जमिनीची किंमत निश्चित केली जाईल. त्यासाठी तेथील रेडी रेकनर लक्षात घेतला जाईल. रत्नागिरी नागपूर महामार्गासाठी शेतकऱ्यांसोबत आमनेसामने चर्चा करून रेडी रेकनरच्या 4 पटींपर्यंतची किंमत निश्चित केल्या होत्या. त्यामुळे काही शेतकऱ्यांना एकरी 1 ते 1.5 कोटी रुपये मिळाले होते. शक्तिपीठ महामार्गासाठी मात्र इतके पैसे मिळण्याची शक्यता नाही. सोलापूर जिल्ह्यातून जात असलेल्या सुरत चेन्नई महामार्गाच्या भूसंपादनाची प्रक्रिया सध्या सुरू आहे. जमिनींना अत्यल्प भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांनी टोकाचा विरोध सुरू केला आहे. तेथील शेतकऱ्यांना एकरी अवघ्या 1 लाख रुपये भरपाईच्या नोटिसा आल्या आहेत. त्यामुळे शेतकरी आक्रमक झाले आहेत. सुरत चेन्नईचाच निकष शक्तिपीठासाठी लावल्यास सांगली जिल्ह्यातील जमिनींनाही कवडीमोल भाव मिळणार आहे. हा धोका ओळखून महामार्गच रद्द करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. शासनाकडून मिळणाऱ्या भरपाईच्या पैशात अन्यत्र तितकीच शेती घेता येत नाही, अशी शेतकऱ्यांची भूमिका आहे. Yakub Shikalgar, 7 Star News, Lengare.